नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण दुग्ध व्यवसायातील अगदी जिव्हाळ्याचा जो विषय आहे तो म्हणजे कालवड संगोपन या विषयावर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, कालवड ज्यावेळेस जन्मते आणि कालवड जन्मल्यानंतर जे सुरुवातीचे तीन महिने असतात या काळात तिचे संगोपन अगदी काळजीपूर्वक आपल्याला करावे लागते. कारण काय होते की सुरुवातीच्या तीन महिन्यात जे नवजात वासरे असतात त्यांचे मृत्यूचे प्रमाण, मॉर्टॅलिटीचे प्रमाण हे जास्त असते, मृत्यूदर जास्त असतो. म्हणून आज मी या व्हिडिओमध्ये एकदम जबरदस्त असा डाएट प्लॅन तुम्हाला सांगणार आहे. हा डाएट प्लॅन जर तुम्ही फॉलो केला तर तुमच्या कालवडीची वाढ चांगल्या प्रकारे होईल आणि तुमच्या दुधावर म्हणजे त्या कालवडीला पाजणारं जे दूध आहे त्या दुधावर होणारा खर्चसुद्धा कमी होईल आणि आपली कालवड एकदम तंदुरुस्त होईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्ही सर्वात आधी बघू शकाल. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपली कालवड जन्माला येते त्यावेळेस त्या वासराची इम्युनिटी पॉवर खूपच कमी असते, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती कमी असते. त्यामुळे त्या कालवडीला तिच्या आईचा जो चीक आहे तो सुरुवातीच्या अर्धा ते एक तासाच्या आत पाजला पाहिजे, कारण हा चीक इतर दुधापेक्षा खूपच पौष्टिक असतो. या चिकामध्ये खूप असे विटॅमिन्स, मिनरल्स, फॅट, एनर्जी यासारखे घटक असतात. त्यामुळे काय होते की कालवडीची जी रोगप्रतिकारक शक्ती असते ती वाढते. तर मित्रांनो, हा जो चीक असतो तो साधारणपणे आपण काय करायचं की सुरुवातीला एक लिटर पाजावा आणि शक्य असेल तर दिवसातून तीन वेळा एक एक लिटर चीक त्या कालवडीला सुरुवातीला पाजला पाहिजे पहिल्या दिवशी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाय विल्यानंतर सुरुवातीचे तीन दिवस जो तिचा चीक निघतो ना तो सलग तीन दिवस आपल्या त्या कालवडीला आपण जर पाजला तर आपली कालवड एकदम तंदुरुस्त होते. मित्रांनो मित्रांनो सुरुवातीचे तीन दिवस आपण चीक पाजल्यानंतर चौथ्या दिवसापासून त्या कालवडीच्या वजनाच्या दहा टक्के दूध पाजण्यास सुरुवात करावी. तुम्हाला तुमच्या कालवडीच्या दुधाचा खर्च कमी करून कालवडीला आवश्यक असे पोषक घटक जर द्यायचे असतील तर तुम्हाला एक अतिशय चांगला उपाय तुम्हाला सांगतो आणि तो म्हणजे मिल्क रिप्लेसर हा आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात मित्रांनो, अशा प्रकारे मिल्क रिप्लेसर जर तुम्ही त्याची पावडर जर करून वापरली तर ह्या दुधाच्या ऐवजी मिल्क रिप्लेसर जर वापर केला तर तुमच्या कालवडीला जे आवश्यक घटक असतात ते मिळतात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा खर्चसुद्धा कमी येतो. या मिल्क रिप्लेसरचा एक किलो पावडरमध्ये साधारण आठ लिटर दूध तयार होते. म्हणजे साधारण एक लिटर दूध तयार करण्यासाठी साधारण पंचवीस ते तीस रुपयाच्या दरम्यानच खर्च येतो. आता तुम्ही कोणत्या कंपनीचे मिल्क रिप्लेसर वापरणार आहात त्यावर थोडा कमी जास्त थोडा कॉस्ट बसू शकते, पण मिल्क मिल्क रिप्लेसरचा वापर करणे आपल्या फायद्याचेच ठरते. मित्रांनो, आपण ज्यावेळेस चौथ्या दिवसापासून दूध किंवा मिल्क रिप्लेसर त्या कालवडीला पाजण्यास सुरुवात करतो, त्यानंतर काय करायचं की सात ते दहा दिवसाच्या दरम्यान त्या कालवडीचे कोणत्याही एका चांगल्या औषधाने डिवर्मिंग करून घेतले पाहिजे. मित्रांनो, आपली कालवड ज्यावेळेस पंधरा दिवसापेक्षा मोठी होते तेव्हा आपण त्या कालवडीला जे काप स्टार्टर असते ते चालू केले पाहिजे. मित्रांनो, हे जे काप स्टार्टर असते ते खास करून कालवडीसाठी तयार केलेले असते, त्यामुळे आपल्या कालवडीची ग्रोथ चांगल्या प्रकारे होत असते. त्याचबरोबर कालवडीचे जे रुमेन असते त्याची डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे करण्यास मदत होते आणि कालवडीच्या रुमेनची चांगल्या प्रकारे ग्रोथ झाली तर पुढे जाऊन ती कालवड आपण दिलेला जो चारा असतो तो चांगल्या प्रकारे पचवू शकते. त्यामुळे काप स्टार्टर कालवडीला जन्मल्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर थोडं थोडं देण्यास सुरुवात करावी. सध्या मार्केटमध्ये बऱ्याच कंपनीचे काप स्टार्टर आहेत. तुम्ही ज्या पशुआहार वापरतो त्याच कंपनीचे तुम्ही जर काप स्टार्टर वापरले तरी चालू शकते. मित्रांनो मित्रांनो आपली कालवड ज्यावेळेस एक महिन्याची होते त्यावेळेस त्या कालवडीला सकाळी तीन लिटर व संध्याकाळी तीन लिटर मिल्क रिप्लेसर पाजावे व कमीत कमी शंभर ग्रॅम काप स्टार्टर त्या कालवडीला खाऊ घातले पाहिजे. असे जर नियोजन आपण केले तर एकदम चांगले होते. आणि कालवड एक महिन्याची झाल्यानंतर त्या कालवडीला परत एकदा त्या कालवडीचे डिवर्मिंग करून घ्यावे, म्हणजे कोणत्याही चांगल्या औषधाने, जंताच्या औषधाने डिवर्मिंग करून घ्यावे. नंतर कालवड ज्यावेळेस पंचेचाळीस दिवसाची झाल्यावर त्या कालवडीला थोडी थोडी वैरण देण्यास सुरुवात करावी व आपण जे मिल्क रिप्लेसर सकाळी तीन लिटर आणि संध्याकाळी तीन लिटर जे पाजत होतो ते कमी करून सकाळी अडीच लिटर व संध्याकाळी अडीच लिटर असे पाजावे. आणि आपण जे काप स्टार्टर चालू केलेले असते, गोळी पेंड काप स्टार्टर लहान वासरांची, त्याची मात्रा थोडी थोडी वाढवावी. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर उन्हाळ्यामध्ये आपण जे लस्सी पितो ती लस्सी पाचशे मिली म्हणजे अर्धा लिटर जर लस्सी जर त्या कालवडीला पाजण्यास सुरुवात केली तर खूप चांगल्या प्रकारे वाढ त्या कालवडीची होते. मित्रांनो, लस्सी पाजणे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ती पाजू शकता. लस्सी नाही पाजली तरी काय प्रॉब्लेम नाही, पण शक्य असेल तर तुम्ही पाजू शकता. मित्रांनो, आता काय आपली जी कालवड आहे ती दोन महिन्याची झालेली असते. आता परत एकदा त्या कालवडीचे डिवर्मिंग करून घ्यावे आणि त्याच्याबरोबर आपली कालवड दोन महिन्याची झाल्यानंतर आपण पाजत असलेला जो दूध किंवा जो मिल्क रिप्लेसर आहे ते कमी करून साधारण सकाळी दोन लिटर आणि संध्याकाळी दोन लिटर पाजण्यास सुरुवात करावी व त्याचबरोबर काप स्टार्टरचे प्रमाण वाढवावे आणि आपण जो चारा देतो त्यामध्ये हिरवी वैरण वाळलेला चारा दोन्ही मिक्स करून द्यावा व तो साधारण अर्धा ते एक किलोच्या एवढ्या प्रमाणात देण्यास सुरुवात करावी मित्रांनो. तर ज्यावेळेस आपली कालवड ही अडीच महिन्याची होते त्यावेळेस आपण काय करायचं की जे आपण दूध पाजतो किंवा मिल्क रिप्लेसर जे पाजत असतो ते आणखी कमी करायचे आणि सकाळी एक लिटर आणि संध्याकाळी एक लिटर या प्रमाणात पाजण्यास सुरुवात केली पाहिजे मित्रांनो. मित्रांनो आणि दूध कमी केल्यामुळे आपण काप स्टार्टरचे प्रमाण वाढवले पाहिजे आणि चाऱ्याचे प्रमाणसुद्धा हळूहळू वाढवावे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्यावेळेस आपली कालवड एक महिन्याची झाल्यानंतर काप स्टार्टर ज्यावेळेस चालू करतो त्याच्यासोबत थोडे थोडे पाणीसुद्धा आपल्या त्या कालवडीला ठेवण्यास किंवा पाजण्यास सुरुवात क केली पाहिजे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि आता जी आपली जी कालवड आहे ती तीन महिन्याची झाल्यावर परत एकदा तिचे डिवर्मिंग कोणत्याही चांगल्या औषधाने करायची. नंतर काय करायचे की कालवड ही सहा महिन्याची होईपर्यंत प्रत्येक महिन्याला तिला जंताचे औषध आपण पाजणे आवश्यक असते मित्रांनो. आणि कालवड ज्यावेळेस तीन महिन्याची होते त्यावेळेस आपण जे मिल्क रिप्लेसर जे सकाळी एक लिटर आणि संध्याकाळी एक लिटर देत होतो ते कमी करून फक्त अर्धा लिटर सकाळी व अर्धा लिटर संध्याकाळी पाजावे व काप स्टार्टरचे प्रमाण वाढवावे असे नियोजन कालवड तीन महिन्याचे होईपर्यंत आपण करायचे मित्रांनो. नंतर कालवड साडेतीन महिन्याची म्हणजे तीन महिने पंधरा दिवसाची झाल्यानंतर तिला जे आपण अर्धा लिटर मिल्क रिप्लेसर पाजत होतो सकाळी अर्धा आणि संध्याकाळी अर्धा, ते पूर्ण करावे. म्हणजे ती कालवड साडेतीन महिन्याची झाल्यानंतर ती पूर्ण चाऱ्यावर ठेवली पाहिजे. म्हणजे हिरवा चारा आणि वाळलेला चारा, त्याच्याबरोबर काप स्टार्टर हे पाचशे ग्रॅम एका दिवसाला कमीत कमी त्या कालवडीला गेले पाहिजे. असे नियोजन आपण केले पाहिजे मित्रांनो. आता आपली कालवड तीन महिन्याची झाल्यावर त्याच्या पुढचे जे सहा महिन्याचे संगोपन असते ते त्याचा डाएट प्लॅन मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही, कारण याच व्हिडिओमध्ये जर सगळं सर्व गोष्टी मी सांगत बसलो तर व्हिडिओ खूपच मोठा होईल आणि तुम्ही बोर होऊन जाल. त्यासाठी पुढचा व्हिडिओ मी बनवणार आहे मित्रांनो. तर तुमच्या लक्षात आलेच असेल की सुरुवातीचे तीन महिने कालवडीचे कसे संगोपन करावे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ होता होईल तेवढा आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंद राहा. धन्यवाद.